आता माझ्याबरोबर जुई आहे आणि तिने मस्त थाटात बाप्पाचं स्वागत केलेलं आहे. बाप्पाला सुंदर आभूषणं सुद्धा घातली आहेत. खूप स्वागत rajshri Marathi.
Thank you. आणि तुम्ही माझ्या घरी आलाय, तुम्हा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
येस, पण सुरुवातीलाच होऊन जाऊ देत. Ganpati Bappa मंगलमूर्ती ॲक्च्युली हे जे शब्द आहेत ना जुई, याच्यामध्येच खूप जास्त पॉझिटिव्हिटी आहे.
मोरया मोरया.
आणि आपण बघतो की सगळेच जण बोलतात की गणपती बाप्पाची चाहूल लागली की अचानक सगळं छान वाटायला लागतं, राईट? तुझ्या बाबतीमध्ये काय आहे, तुझा अनुभव काय? असं होतं ना की आता गणपती येणार, चला सगळं तो छान करणार आपल्या बाबतीत.
माझं नेहमीच छान असतं. <laughs> पण गणपतीच्या बाबतीत एक असतं की तो येणार म्हणून सगळं छान नाही, ॲक्च्युली तो आहे म्हणून एरवी पण सगळंच छान असतं. माझ्या बाबतीत तसं आहे. आणि तो येणार तर मला जास्त एक्साइटमेंट असते, कारण मला कर्जतला यायला मिळतं आणि सगळी फॅमिली भेटते मला इथे, सगळे आम्ही एकत्र असतो, आमची जॉईंट फॅमिली आहे. तर ह्या निमित्ताने आम्ही सगळेजण एकत्र येतो आणि ती गोष्ट माझ्यासाठी जास्त एक्सायटिंग असते.
अगदीच. आणि आत्ताच मालिकेचे 900 भाग पूर्ण झालेत. खरं तर तू म्हणालीस की तो आहे म्हणून हे सगळं आहे खरं तर. आणि असं असतं ना की तो असतो जो आपल्याला पाठिंबा देत असतो, राईट? या सगळ्याचं मिक्सचर किंवा ही फिलिंग कशी आहे की मालिकेचे 900 भाग आत्ताच पूर्ण झालेत आणि बाप्पा आले?
तुला सांगू, प्रत्येक वेळेला ना कुठलाही प्रोजेक्ट जेव्हा मी करायला घेते तेव्हा मनात माझ्याकडनं तर एक 1000% डेडिकेशनने मी काम करत असते. पण मला असं वाटतं की बरेचसे असे ॲक्टर्स आहेत, प्रत्येक ॲक्टरच ते पण मनापासून काम करत असतात, पण जर त्याची साथ नसेल ना तर मग गोष्टी वेगळ्या असतात. पण मला असं वाटतं की त्याची जास्त साथ आहे, तो हे सगळं घडवून आणतोय, त्याच्यामुळे सगळं छान होतंय. आणि बघ ना, आत्ता आम्ही TTMचं सुरुवात आत्ता केलेली असं वाटतं, आणि एव्हाना आता म्हणजे 900 एपिसोड झाले पण, आणि ते नुसतेच झाले नाही आहेत, तर सगळ्यांना आमचं काम इतकं आवडतंय, मालिका इतकी आवडतीये, तर हे सगळं त्याच्यामुळे आहे. कारण हे नॉर्मली नाही होत, हे मला खूप जाणवतंय. हे सगळं वरची पॉवर आहे त्यामुळे आहे.
अगदी. आणि कालपर्यंत जुई शूट करत होती आणि काल संध्याकाळी येऊन तिने जी काही थोडीफार मदत केली डेकोरेशनमध्ये, काय काय केलंयस यावर्षी?
बाबांनी सगळं डेकोरेशन केलेलं आहे. ते बिचारे रोज काय काय करत होते. आणि आमच्याकडे मोस्टली सगळ्या गोष्टी इको फ्रेंडली असतात. आमची शाडूचीच मूर्ती वर्षानुवर्ष आहे, अशीच मूर्ती असते. आणि बाबांनी ह्यावेळेस पडदे वगैरे छान असं गणपती बाप्पाचं एक छोटंसं घर बनवलं आहे आणि स्वतः पडदे कट करून वगैरे असं काय काय केलं आहे त्यांनी, सगळी कलाकुसर. मी तर डेकोरेशनच्या 2-4 गोष्टी त्या दिवशी मला रात्री 12:30 वाजता एक दुकान उघडं दिसलं <laughs> म्हणून घरी जाताना घेतल्या आणि त्या इथे घेऊन आले. अदरवाईज सगळी तयारी ही बाबांनी केलेली आहे.
अगदी. आणि बाबांनी पूजा सुद्धा मस्त केली आहे. पण जुई मला सांग, दरवर्षी जेव्हा गणेशोत्सव येतो तेव्हा एक गोष्ट जी तुला प्रकर्षाने आठवते आणि एक गोष्ट जी तू खूप मिस करतेस गणेशोत्सवात, ते काय?
माझी आजी. कारण पूर्वी इथे आहे ना, आता काकी जिथे बसली आहे तिथे आजी बसायची आणि ती तिची जागा असायची, तिकडनं सगळं तिला दिसायचं. आणि आजी पण आमची म्हणजे आली होती वरती, म्हणजे दर आजी असायचीच आणि गणेशोत्सवानंतरच एका आठवड्याने आजी जी कोमात गेली ती आलीच नाही. मग ती 6 महिने कोमात होती आणि मग ती आलीच नाही. पण मला ती गोष्ट खूप प्रकर्षाने जाणवते, कारण ती असायची, मग तिच्या सगळ्या गमती जमती, तिची मस्ती व्हायची, तिची काय काय अशा सगळ्या खूप गोष्टी असायच्या. आणि मला असं नेहमी वाटतं की घरात आजी आजोबा असायला पाहिजेत आणि ती होती. तर आता ती नाही आहे तर तिची कमी खूप जाणवते.
हे कितवं वर्ष आहे बाप्पाचं घर इथे असेल?
जवळजवळ 120च्या पुढेच, म्हणजे 100 वर्ष, हो 100 तर होऊनच गेली आहेत.
हां.
हो, कारण आमचा बाप्पा नवसाचा आहे आणि त्यामुळे खूप वर्ष पिढ्यानपिढ्या तो आहे आमच्याकडे. तर आमचं हे आम्ही पुढे चालवतोय वारसा.
येस. आणि तू आता आजीचा उल्लेख केलास आणि आत्ताच तू 2 दिवस आधी पूर्णाईसाठी एक छान पोस्ट लिहिली होती जेव्हा 900 भाग पूर्ण झाले होते. काय या गणेशोत्सवाच्या निमित्तानं तुला व्यक्त व्हायला आवडेल किंवा पूर्ण आजीबद्दल काय बाप्पाकडे मागायला आवडेल?
ॲक्च्युली माझी आणि तिची अटॅचमेंट माझ्या आजीमुळेच झालेली, कारण माझी आजी आणि ज्योतिताई लुकअलाईक होत्या. मी तो फोटो पण शेअर केला होता.
हो, हो.
आणि मी तिच्या पण, म्हणजे मी म्हटलं ना की मी खूप अंगांगाशी असायचे तिच्या, कारण मला आजीची ना, म्हणजे आजीची स्किन खूप आवडते. आज्यांची जी ज्या प्रकारे असतात त्या छान अशा गुबगुबीत मऊ लुसलुशीत वॉर्म असतात.
हो. व्हेरी वॉर्म आणि हां.
तर पूर्णा आजी म्हणजे ज्योतिताईच्या पण ना मी सतत तशीच जवळजवळ असायचे आणि तिला पण आवडायचं. ती पण माझे भयंकर लाड करायची, माझी काळजी घ्यायची आणि म्हणजे सतत तिचं पण माझ्याशी एक कनेक्ट होता. आणि आमच्या सगळ्यांसाठीच खूप शॉकिंग होतं हे असं अचानक जे घडलंय ते. तर मी हेच म्हणेन की मी ओरडायचे ना तुला सतत, खायचं नाही, हे नाही खायचं, ते नाही खायचं. आता जिथे आहे ना ती, आता ती खाईल, आता ती सगळे रूल्स ब्रेक करेल. तिला जे जे जसं जसं अनहेल्दी खायचं होतं ते खा बाई, सुखी राहा आणि आता तरी आराम कर, एवढंच सांगेन.
ऐक आणि
कारण ती थकायची गं, ती बरं नसायचं तिला, पाय सतत असे एवढे सुजलेले असायचे. आणि महासंगमला जाताना ती छान होती, तिने खूप एन्जॉय करून शूट केलं. आणि जाताना मला म्हणाली गं ती की येते 5 दिवसात जाऊन येते, कारण दर महिन्याला ती जायची. पण आम्हाला कोणालाच वाटलं नव्हतं की आजी ह्यावेळेस जी गेली आहे ती नाही येणार. सो आमच्या सगळ्यांसाठीच हा इतका मोठा शॉक होता. म्हणजे दहीहंडीच्या दिवशी आम्हाला कळल्यावर आम्हाला ॲक्च्युली प्रोसेसच झालं नाही आणि अजूनही सिंक इन होत नाही. कारण आजही ठरलं तर मगची आमची जी रीडिंग रूम आहे त्याच्यामध्ये आम्ही रीडिंगला बसतो, तिच्या खुर्चीवर कोणी बसत नाही, ती खुर्ची तिची तशीच आहे. म्हणजे आम्हाला रोज असं वाटतं की आजीची रूम आहे, म्हणजे मेकअप रूम तिची होती, सो आम्ही आजीची रूमच म्हणतो. आता परवा आम्ही तिच्या नावाची एक सदाफुली लावली, 900 एपिसोड झाले तेव्हा. सो फ्रेममध्ये का होईना ती आमच्याबरोबर होती तिथे. त्यामुळे आम्ही सगळेच जण ह्या गोष्टीतनं आम्ही कधी रिकवर नाही होणार आहोत. म्हणजे रिप्लेसमेंट्स होतात किंवा काय, त्याचाही आम्ही विचार केला नाही आहे. कारण जर आम्हीच विचार करू शकत नाही आहोत कुठल्या दुसऱ्या व्यक्तीचा पूर्ण आजीच्या जागी, तर ऑडियन्स पण नाही करू शकणार. आणि आमच्यासाठी ती आहे तिथे अजूनही. आणि मी गणपतीत हेच सांगेन की बाई शांतीला आनंद मिळो, शांतता मिळो, ती जिथे कुठे असेल.
अगदी. पण यावर्षी काय सांगितलंयस बाप्पाला? काय मागितलंयस बाप्पाकडे, का अजून ते बाकी आहे?
मला ना दरवर्षी प्रश्न पडतो, तसं मी नाही मागत काही, म्हणजे असं पर्टिक्युलर कुठल्या गोष्टी मागत नाही, कारण रोज खूप काय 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 असं <laughs> आणि म्हणजे ॲक्च्युली मागण्यापेक्षा त्याला माहिती असतं, तो बघत असतो सगळं.
हां. <chuckles> मागत असतो. हां, हां. हो.
तर जनरली मी फक्त सांगताना त्याला सांगते की बाबा बघ हां, बघून घे. आणि म्हणजे येता जाताना पण मी त्याला असं जनरल असं मनात चालू असतं की बघून घे बाबा, जे काय आहे ते तू बघतोयस. मग पर्टिक्युलर गोष्ट नसते, जे काय मला त्रास होत असेल किंवा जी काय चांगली गोष्ट झाली त्याच्यासाठी thank you म्हणते. पण मी असं सणाच्या वेळेला तर मी त्याला फक्त थँक्सच म्हणेन, आभारच मानते, कारण मी मागते त्याच्या खूप जास्त तो देतो आणि मी रादर मागतही नाही, पण तो देतो आणि तो असतो नेहमी. हीच खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. आणि आज जे काही आहे ते फक्त त्याच्यामुळे. आपण म्हणतो ना की आपण फक्त करत जातो, सो मी करत जातीये पण सगळं देतोय तोच ना, त्यामुळे मी फक्त आभारच मानेन, बाकी मागणार काही नाही.
क्या बात यार, खूप मस्त. आणि खरंच दरवर्षी खूप छान वाटतं इकडे येऊन, सगळेजण इतके छान आनंदाने स्वागत करतात. सो अशीच ही परंपरा चालत राहू देत, चालत राहू देत. आणि जो पूर्णाजीसाठी तुझी पोस्ट टाकली होतीस की तुझं लग्न बघायचं राहिलं, प्रेक्षकांनाही हा प्रश्न आहे जुईचं लग्न कधी आहे, तर काय या गणेशोत्सवाच्या निमित्तानं जरा काय सिक्रेट रिव्हील करशील का, कारण चर्चा सुरू आहे.
आता त्यालाच सांगेन मी की बाबा आता एकदाचा मुहूर्त काय तो काढ त्या गोष्टीचा, हां ती गोष्ट मागेन मी यावर्षी त्याच्याकडे की काय ते सांग एकदाचं कधी.
काढ हां हां हां,
<laughs> मग
तुला माहिती आहे ना तू काय बोलतेस,
त्यालाच सांगते मी की तूच मुहूर्त काढून दे, ज्या काही गोष्टी मार्गी सगळ्या लाव, आणि तो लावेल मग.
अगदीच. आणि ते सगळे हसतायत बघ तिकडे बघून. जुई पण thank you so much. आणि तुला गणेशोत्सवाच्या आणि संपूर्ण परिवाराला इनफॅक्ट गणेशोत्सवाच्या खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा Ganpati Bappa Thank you.
Morya. Thank you, thank you so much.